नमस्कार, आपण ऐकणार आहोत वसंत बापट लिखित गगन सदन तेजोमय या कवितेचा भावार्थ. भावार्थ, हे परमेश्वरा, तू तेजोमय आहेस, तुझं घर म्हणजे गगन, आकाश जे प्रकाशाने भरलेलं आहे. तू करुणेचा समुद्र आहेस, तुझ्या प्रकाशाने अंधकार नाहीसा होतो. तू आम्हाला प्रकाश दे आणि भयमुक्त जीवन जगण्याचे अभय दे. भावार्थ, हे ईश्वरा, तुझी सावली, छाया आणि ममता, माया यांमध्येच खऱ्या अर्थाने पवित्रता आहे. तीच आमच्यासाठी परमधाम आहे, जिथे शांती व करुणा असते. भावार्थ, हे प्रभो, तुझं नाव वाऱ्याच्या झुळुकीतून आणि आकाशातील ताऱ्यांतूनही ऐकू येतं. तुझं अस्तित्व निसर्गात सर्वत्र भरून राहिलं आहे. भावार्थ, हे दयाळू परमेश्वरा, हे संपूर्ण जग, जीवन, जन्म आणि मृत्यू या सर्व गोष्टी तुझ्याच विविध रूपांमधून प्रकट झालेल्या आहेत. तूच या सर्वांचा आधार आहेस. भावार्थ, वसंत ऋतूत जेव्हा फुलं फुलतात तेव्हा त्या फुलांमधून परमेश्वरच जणू मधुर हसतो आहे असं वाटतं. निसर्गाचं सौंदर्य हेच ईश्वराचं हास्य आहे. भावार्थ, पावसाच्या सरींमध्ये, ढगांच्या धारांतून तूच प्रेममय स्वरूपात भासतोस. तुझं अस्तित्व या निसर्गदृश्यातूनही जाणवतं. भावार्थ, हे ईश्वरा, तू कधी येणार आहेस या उत्सुकतेने माझं हृदय तुझ्यासाठी वाहून दिलं आहे. तुझ्या चपळ, गतिशील पावलांची वाट पाहत मी प्रेमाने सज्ज आहे. भावार्थ, हे भवसागरातून मुक्त करणाऱ्या भवमोचन परमेश्वरा, माझे डोळे म्हणजे तुझ्यासाठी लावलेले दोन दिवे आहेत. मी तुझ्या दर्शनाची वाट पाहत आहे आणि हे डोळे सतत तुझ्यावर प्रेमाने केंद्रित आहेत.
भावार्थ, माझ्या कंठातील, गळ्यातील स्वर मंजूळ, गोड आहेत आणि त्यातून मी प्रेमाने, भक्तिभावाने नवीन गाणं तुझ्यासाठी गात आहे. हे गीत माझ्या भावना आणि भक्ती व्यक्त करतं.
भावार्थ, हे मनाला मोहवणाया परमेश्वरा, सर्व जग तुझ्या शरणात आहे. तूच या सृष्टीचा सर्जक, निर्माता आहेस आणि शेवटी या सृष्टीचं विलय, नाश सुद्धा तुझ्यातच होतो. अशाच शैक्षणिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी आमचे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.